जागतिक पर्यावरण दिन भारत विकास परिषद,सातारा यांच्या वतीने महागाव वृद्धाश्रम येथे संपन्न झाला. शाखेच्या वतीने सीडबीड निर्मिती व धान्य वाटप करण्यात आले. पर्यावरण दिवस समारंभ शाखा अध्यक्ष सौ सीमा दाते, सेक्रेटरी श्री गिरिजा जोशी, मान्य अध्यक्ष श्री सुभाष जोशी, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेश जोशी, सचिव प्रकाश बडदडे, कोषाध्यक्ष श्री गोपाळजी काळे, शाखा संघटक श्री अनिल कडदरे, प्रकल्प संयोजक श्री मदन जांभळे, श्री हनुमंत नलवडे, चिकित्सा जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी वृद्धाश्रम महादेवाला 25 किलो धान्य देण्यात आले, फळ वाटप करण्यात आले आणि 100 सीडबीड निर्मिती करण्यात आली. सीमा दाते अध्यक्ष यांनी पर्यावरण दिवस व सीडबीड निर्मिती प्रकल्प याविषयी माहिती सांगण्यात आली. मातोश्री वृद्धाश्रम विश्वस्त भारत विकास परिषदमध्ये अध्यक्ष श्री सुभाष जोशी यांनी वृद्धाश्रम येथे परिस्थितीची माहिती सांगितली व समाजातील दानशूर व्यक्तींचे सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले.